चला, तुम्ही थंबनेल बघितलाच असेल की लवकरच राज्यामध्ये दहा हजार प्लस जागेची पोलीस भरती होणार आहे. ही न्यूज एकदम ऑथेंटिक आहे आणि ह्या न्यूजचा आपण सगळं क्रॉस चेक करून समाधान केलेलं आहे. सो जेही उमेदवार पोलीस भरती करतात त्यांनी आता टाइमपास करू नका, त्यांनी पटापट तयारीला लागा, अभ्यासाला लागा, ग्राउंड करा, लेखीची प्रॅक्टिस करा. मागच्या वेळेस एक दोन मार्काने गेलं असेल तर हारून जाऊ नका, खचून जाऊ नका. म्हणजे आता जीत तुमचीच आहे. येता बघा, जागा कमी नाही आहेत, दहा हजार प्लस जागा आहेत. बघा आता काय आहे की न्यूज आहे, सकाळ न्यूजपेपरमध्ये ती बातमी आलेली आहे. ती बातमी आता बघा पुढे बघा, मी दाखवतो तुम्हाला. आता याच्यामध्ये सगळं राज्यात लवकरच दहा हजार पोलिसांची भरती होणार आहे. म्हणजे कधी होणार आहे? फेब्रुवारी नंतर प्रक्रिया चालू होणार आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या जागा मागितल्या जाणार आहे. म्हणजे ही जी प्रक्रिया होणार आहे कधीपर्यंत? फेब्रुवारी नंतर चालू होणार आहे. म्हणजे जे ही चालू होणार आहे ते फेब्रुवारी नंतर चालू होणार आहे. आणि दोन हजार पंचवीस मध्ये जेही दोन हजार पंचवीस पर्यंत डिसेंबर पंचवीस पर्यंत जेही लोक रिटायर्ड होतील त्यांची प्रॉपर माहिती मागणार आहे. म्हणजे राज्यात आता काय कमीत कमी दहा हजार ते बारा हजार काय होणार आहे, भरती होणार आहे. कुणीही टाइम वेस्ट टाइम घालू नका. ज्यांना खरंच पोलीस व्हायचं आहे त्यांनी ग्राउंड जॉईन करा, अभ्यास सोडला असेल तर अभ्यास करा आणि पुन्हा पुन्हा हिमतीने चालू करा. बघा इथं मेन्शन केलेलं आहे की काय पावसाळ्यापूर्वी पूर्ण होईल. म्हणजे काय बघा इथं दिलेलं आहे की भारत भरतीचे नियोजन करण्यात आले. सध्या रिक्त पदांची बिंदू नामावली तपासली जाते. डिसेंबर दोन हजार झाली होती. या, या पोलीस भरतीचा मैदानी टप्पा साधारणतः पावसाळ्या पूर्ण केला जाईल. म्हणजे बघा आता काय हे काही त्यांनी काय सांगितलं, पावसाळ्या पहिलेच पूर्ण होणार आहे. म्हणजे असं काही नाही की त्यांनी भरती आता बघा फेब्रुवारी मार्च मध्ये जी आर आणतील आणि एप्रिल मे मध्ये ग्राउंड चालू करतील. काय अप्रॉक्सिमेटली तुमच्या हातामध्ये दोन ते तीनच महिने आहेत. किती आहेत? मॅक्झिमम तीनच महिने आहेत, फेब्रुवारी मार्च एप्रिल. त्यांनी क्लेम होतं नियोजन सुरू आहे, आठ ते दहा हजार पदांची टप्प्यात होऊ शकते. सकाळशी बोलताना सांगितले मागील सतरा हजार पोलीस भरती राज्यातून अठरा लाखापर्यंत अर्ज आले होते. सो तुम्ही गाफील राहू नका, सगळ्यांनी आपली तयारी जोरात करा. आणि याच अनुषंगाने आपण ऑनलाईन ते ऑफलाईन बॅच लवकर सुरू करत आहेत. सगळ्यांनी आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.